चाकूर तालुक्यात पंचायत समिती निवडणुकीसाठी आरक्षण सोडत जाहीर, 10 गणांचे आरक्षण निश्चित. नमस्कार, आपण बघत आहात न्यूज 24 महाराष्ट्र. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. चाकूर तालुक्यात पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2025 साठी निर्वाचन गणांचे आरक्षण जाहीर करण्यात आले आहे. हा सोडत कार्यक्रम दिनांक 13 सप्टेंबर 2025 रोजी पंचायत समिती सभागृह चाकूर येथे घेण्यात आला आहे. महाराष्ट्र जिल्हा परिषदा व पंचायत समित्या अधिनियम 1961 मधील तरतुदीनुसार तसेच महाराष्ट्र जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या जागांची आरक्षणाची पद्धत व चक्रानुक्रम नियम 2025 अंतर्गत अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, मागास प्रवर्ग आणि महिला यांच्यासाठी राखीव जागा निश्चित करण्यात आल्या आहेत. या सोडतीनंतर एकूण 10 पंचायत समिती गणांचे आरक्षण पुढील प्रमाणे निश्चित करण्यात आले आहे. जानवळ नागरिकांचा मागास प्रवर्ग, झरी बुद्रुक नागरिकांचा मागास प्रवर्ग, चापोली सर्वसाधारण महिला, अजून सोंडा बुद्रुक नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, रोहिना सर्वसाधारण महिला, आटोळा अनुसूचित जाती, वडवळ नागनाथ अनुसूचित जाती महिला, आष्टा सर्वसाधारण महिला, नळेगाव सर्वसाधारण, सुगाव सर्वसाधारण. अशा प्रकारे या 10 पंचायत समिती गणांचे आरक्षण सोडत पद्धतीने जाहीर करण्यात आले आहे. सदर सोडत कार्यक्रमास प्रमुख मान्यवर म्हणून माननीय श्रीमती अहिल्या गाठाळ, नियंत्रण अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी रोहयो लातूर, माननीय श्री नरसिंग जाधव तहसीलदार चाकूर, श्री वंगवाडे गटविकास अधिकारी चाकूर, माननीय श्री धाराशिवकर संतोष नायब तहसीलदार निवडणूक चाकूर, श्री मध्य DM सहाय्यक महसूल अधिकारी, श्री इंगळे बालाजी सहाय्यक महसूल अधिकारी, श्री कासले अंगद सहशिक्षक आणि विलास क्षीरसागर संगणक ऑपरेटर तहसील कार्यालय चाकूर हे अधिकारी उपस्थित होते. न्यूज 24 महाराष्ट्रासाठी सतीश चंदे, लातूर.